कावळा शिवला वाटतं तुला.
ये इकडं, तुला सांगते. स्त्री म्हणजे ताकद. ती एकाच वेळी आई, बहीण, गृहिणी आणि ऑफिसमध्ये काम करणारी कर्मचारी अशा अनेक भूमिका निभावत असते. पण काही दिवस असे येतात जेव्हा शरीर थकल्यासारखं होतं, मन उदास होतं, मूड स्विंग्स होतात आणि आपल्याला हे आपलंच रोजचं काम जे आहे ना ते कंटाळवाणं वाटतं. काहीच करूशी वाटत नाही, शांत निवांत बसावं असं वाटतं. पण आपण स्त्रिया हे सगळं कधीच दाखवून देत नाही. सगळं काही झटकतो आणि लगेचच पुन्हा वेगळ्या जोमानं आपल्या कामालाही लागतो. कारण आपल्याला माहीत असतं की आपण थांबलो तर आपलं घर देखील थांबणार आहे. तर आजही माझ्या बाबतीत असंच काहीतरी झालेलं आहे. सकाळपासून ना मला अजिबात काम करायची इच्छा नाहीये. असं वाटतंय सगळं ठेवावं आणि शांत बसावं, पण ते थोडीच जमणार आहे. तर या सगळ्यातनं मार्ग कसा काढायचा हेही आपल्याला बरोबर माहिती असतं. श्राव्या,
काय ग?
अगं आंघोळ झाली का?
झाली.
चल पूजा करून घे तेवढी.
कावळा शिवला वाटतं तुला.
ते नंतर सांगते, आधी तू पूजा करून घे चल.
ओके, करते. मम्मा, हे सांग, दर महिन्याला तुलाच का कावळा शिवतो?
ये इकडं, तुला सांगते. बस इकडं बघ, हे बघ, फक्त मलाच नाही तर सगळ्या मम्मांना कावळा शिवतो दर महिन्याला. तू थोडीशी अजून मोठी झाली ना की मग मी तुला सगळं सांगेन, ठीक आहे? हा? तर मैत्रिणींनो, तुम्हालाही पटेल की आजची परिस्थिती फार वेगळी आहे. म्हणजे महिन्याचे आपले ते चार दिवस खूप सोपे झालेले आहेत. पूर्वी असं नव्हतं. म्हणजे मला आठवतंय पिरियड्स येण्यापूर्वी मला तर काही माहितीही नव्हतं की हे असंही काहीतरी असतं. टीव्हीवर, त्यावेळेस टीव्ही हा एकच सोर्स होता. टीव्हीवर कधीतरी जाहिरात लागायची, कधीतरी काहीतरी डोक्यात यायचं. पण जरी विचारलं तरी आपली आई त्यावेळेस तेवढी ओपन अप होत नव्हती जेवढं आपण आता आपला मुली आपल्या मुलींच्या बाबतीत ओपन अप होतो, हो की नाही? म्हणजे आता खूप जग बदललंय, प्रत्येक जण ओपनली या विषयावरती बोलतंय. खूप सारे मूव्हीज येतात, सेलिब्रिटीज असतात, ते सुद्धा या विषयावरती अगदी ओपनली बोलतात. त्यामुळे आजकालच्या ज्या मुली आहेत त्यांना या गोष्टीशी जुळवून घेणं फार सोपं झालंय. आणि आता मुलींसाठी वेगवेगळे प्रोडक्ट्स देखील बाजारामध्ये उपलब्ध आहेत. म्हणजे जर तुमचं पोट दुखत असेल तर रोल ऑन मिळतं किंवा मेडिकलमध्ये गोळ्या देखील मिळतात पोटदुखीवरच्या, किंवा लगेचच डॉक्टर अवेलेबल असतात, सोनोग्राफी केली जाते, जास्त का दुखतंय वगैरे वगैरे. आणि बाहेर जायचं असेल तरी सुद्धा काहीही रिस्ट्रिक्शन्स नाहीत. पूर्वी कसं पिरियड चालू आहेत मग मी बाहेर जाणार नाही, किंवा आपल्याला घरूनच सांगितलं जायचं जास्त खेळू नको, बाहेर जाऊ नको, हे करू नको, ते करू नको. पण आता आपण आपल्या मुलींवरती तशा रिस्ट्रिक्शन्स देत नाहीत, कारण आता आपल्याला माहिती आहे की या कंडिशनला आपण कोणतं प्रोडक्ट कोणत्या कंडिशनला यूज करायचं आणि त्याचा काय फायदा आहे. तर आपल्या संपूर्ण या चार दिवसाच्या प्रवासात आपल्याला सगळ्यात जास्त साथ देतात ते म्हणजे sanitary pad. आणि हे सॅनिटरी नॅपकिन कम्फर्टेबल असायलाच हवेत. तर यासाठी माझी नेहमीच चॉईस असते एव्हर्टीनला.
मी नेहमीच एव्हर्टीनचे sanitary pad वापरते कारण मला ते खूप कम्फर्टेबल वाटतात. खूप सॉफ्ट आहेत, enriched with neem and safflower. चाळीस पॅडचा एक पॅक येतो, ज्यामुळे तो खूप दिवस आपल्याला पुरतो. ज्यांना लॉंग पॅड लागतात ना त्यांच्यासाठी तर खूप युजफुल आहे. Skin friendly, soft top layer आणि ओव्हरनाईट यूजसाठी सुद्धा अगदी योग्य. हे पॅड वापरल्यानंतर अजिबात रॅशेस येत नाहीत किंवा कसलं टॅनिंगही होत नाही, हा माझा अनुभव आहे. या पॅडला आठ लेअर असल्यामुळे लिकेजचं कसलंही टेन्शन नाही आणि अजिबात वासही येत नाही. डबल फ्लॅप सिस्टीम आणि एक्स्ट्रा वाईड बॅक यामुळे अगदी बाहेर कुठेही गेलो, कितीही धकाधकीचं काम असलं तरी लिकेजचं टेन्शनच नाही. या पॅडची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जरूर चेकआउट करा.
बरं, आपण होममेकरला सगळे दिवस जरी सारखेच असले तरी या काही स्पेशल दिवसात आपण आपल्यालाच थोडंसं वेगळं ट्रीट करायलाच हवं.
तर तुमच्या माझ्यासारख्या एका मजबूत स्त्रीने या दिवसांना कसं हाताळायला हवं? एक स्ट्रॉंग मजबूत स्त्री तीच असते जी स्वतःच्या शरीराचं ऐकते. तर आता या दिवसात इतर दिवसांपेक्षा जास्त हायड्रेशनची गरज आपल्या शरीराला असते, त्यामुळे भरपूर पाणी प्यायचं, नारळ पाणी, सूप, ग्रीन टी असे वेगवेगळे पर्याय आपल्यासमोर तर आहेतच, त्यातला जो काही आपल्याला शक्य असेल तो पर्याय आपण निवडायचा. आता ड्रायफ्रुट्स तर या दिवसात तर खायचेच, पण याचा खरा फायदा कधी होतो, ज्यावेळेस आपण रेग्युलर हे ड्रायफ्रुट्स खातो तेव्हाच. म्हणजे काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्ही रेग्युलर जर करत असाल ना तरच त्याचा फायदा तुम्हाला या चार दिवसांमध्ये होतो. पालक, मेथी, खजूर, डाळी यासारखे आयरन आणि कॅल्शियमयुक्त पदार्थ खायला हवेत. पुरेसं खाणं आणि पुरेसा आराम या दोन्ही गोष्टी या दिवसांमध्ये कटाक्षाने पाळायला हव्यात. घरीच काम करत असाल किंवा बाहेर जाऊन जॉब करत असाल, पिरियड्सच्या दिवसात स्वतःला थोडी सूट ही द्यायलाच हवी. जसं की जड कामं, मोठी साफसफाई असेल, धुनी असतील तर ती पुढे ढकलायची. स्वयंपाकात सोप्या सोप्या डिशेस करायच्या, पटकन होणाऱ्या, खिचडी, उपमा, दही, भात यासारख्या. आणि कामामध्ये कुटुंबियांची मदत घ्यायची. आता मदत मागणं ही काही आपली कमजोरी नाहीये, तर ती आपली एक शहाणपणाची खूण आहे, जेणेकरून काम थोडं कमी होईल आणि आपला त्रासही वाचेल.
बरं, आता तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर थोडासा ब्रेक घ्या, थोडं पाणी प्या, मध्ये आधी थोडासा चहा घ्या. गरजच वाटली, अगदी जास्त जर त्रास होत असेल तर सिक लीव्ह घ्या. आणि हे सगळं करताना अजिबात गिल्टी वाटून देऊ नका, कारण प्रत्येकीचं शरीर हे वेगळं असतं. त्यामुळे या चार दिवसांमध्ये प्रत्येकीला होणारा त्रास वेगळा असतो आणि आपल्याला होणाऱ्या त्रासाप्रमाणे आपण डिसिजन सुद्धा घ्यायचा असतो. आता पीरियड्समध्ये शारीरिक बदलांबरोबर मानसिक बदलही होतात. मग त्यामध्ये मूड स्विंग्स होणं हे तर अगदी सामान्य आहे. कधी कधी तर चिडचिड होते, रडायला येतं, कधी तर काहीच करावंसं वाटत नाही आणि यात चुकीचं काही नाही. पण आजकाल बऱ्याचदा असं होतं ना की काही मुली याचा खूपच बाऊ करतात आणि मग स्वतःलाच काहीतरी अति स्पेशल ट्रीट करतात आणि ते दुसऱ्यांनाही तसं करायला लावतात. पण एवढं सगळं वेगळं काहीतरी करायची काहीच गरज नाही. थोडासा वेळ स्वतःसाठी काढा आणि मस्त तो वेळ एन्जॉय करा, रिलॅक्स राहा. आजही अनेक घरात पीरियड्स म्हणजे टॅबू आहे, पण मजबूत स्त्री तीच जी हे नॉर्मल म्हणते आणि पुढच्या पिढीलाही शिकवते. आपल्या मुलींना पीरियड्सबद्दल खुलेपणाने सांगा. हे शिक्षण घरातूनच सुरू होतं. जितकं आपण याबद्दल बोलू ना, तितकी समाजातली लाज आणि गैरसमज कमी होईल. आणि आपल्याला या चारही दिवसात सेफ आणि कम्फर्टेबल वाटण्यासाठी एव्हर्टीनचे हे period care X X L sanitary pad जरूर वापरा. याचा टॉप लेअर Cottony Soft आहे आणि हे Dermatologically Tested आहेत, त्यामुळे या दिवसातही हायजीन मेंटेन करायला मदत होईल. तर मैत्रिणींनो, पीरियड्स हा स्त्रीच्याच आयुष्याचा एक भाग आहे. यात कमजोरी नाही, उलट ताकद आहे. आणि मजबूत स्त्री तीच जी या दिवसांना घाबरत नाही, तर शहाणपणाने आणि आत्मविश्वासाने हाताळते. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःची काळजी घेतली तरच खरं आयुष्य सुंदर होतं. तर strong woman तीच असते जी स्वतःची काळजी घेते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Bye bye.